तर मी सध्या परतवाड्याच्या बस स्टँडच्या ज्या ठिकाणी एसटी अंदर जातात ना त्याच ठिकाणी, या ठिकाणी अमरावतीला जाणाऱ्या ज्या खाजगी लक्झरी आहेत, तो काय मत होतं असतात, चलो अमरावती अमरावती अमरावती, बायाले अर्ध तिकीट, माणसाला पुढे तिकीट. तर त्याच्यानं काही गाड्याचे परवाने आहेत, काही गाड्याचे परवाने नसल्याच्यानं या ठिकाणी खाजगी लक्झरी चालक आणि त्याचे कार्यकर्ते याच्या सध्या वज्जर वातावरण गरम व्हायला, तसंच ते ऊन तपून राहिलं. या साऱ्या गोष्टीच्यानं एखाद्या वक्ती की नाही या टाइमले लय मोठं कांड व्हायचे चान्सेस आहेत. तर आज मी या सारा सारा आढावा घ्यायसाठी या ठिकाणी आलोय. तर जे श्रीराम एजन्सी आहे, ज्या एजन्सीचे सध्या समन्वयक आहेत प्रवीण भाऊ तोंडगावकर, याची याच्यावर काय भूमिका आहे हे आपण ऐकू. तर माझ्यासोबत प्रवीण दादा तोंडगावकर आहेत. प्रवीण दादा या ठिकाणच्या ज्या लक्झऱ्या चालतात, खाजगी बसेस चालतात, त्यांचं या ठिकाणी समन्वय साधतात. प्रवीण भाऊ, भला भल्ला तांडव चालू आहे बाबा रस्त्याने, बरोबर नाही ना? एखाद्या वक्ती काहीतरी मारपीटीवरून कांड होऊन जाईल ना बाबा.
आपण म्हणतात ते एकदम बरोबर आहे, कारण काही गोष्टी अशा आहेत की आम्ही परमिट परवानाधारक आहोत. म्हणजे आमच्याजवळ प्रवासी वाहतुकीचा गेल्या 40 वर्षापासूनचे परवाने आहेत. काही परवाने 1984 पासून आहेत, काही 1960 पासून आहेत, काही 2007 पासून आहेत. आणि अशा परवाने आमच्याजवळ जवळपास 12 परवाने या या मार्गावरचे आहेत, म्हणजे की ज्या बसेस आम्ही अमरावतीला जातो. आणि काही परवानाधारक ज्यांचे परवाने संपून गेलेले आहेत त्यांना तात्पुरते वेळ प्रसंगापुरती परवाने दिले होते. जसं जय बजरंग ट्रॅव्हल्सचे 3 गाड्या, त्यांचे 3 मालक यांना परवाने दिले होते, संपून गेले ते. तरी ते दादागिरीने गुंडगिरीने यासमोर आमच्या प्रवासी बस जे की आम्ही हजारो रुपये टॅक्स भरतो, जवळपास 80,000 रुपये 4 महिन्याला आम्ही भरतो, काही बसेसचा आम्ही 1,20,000 रुपये भरतो, आमच्या समोर ते निघून जातात. त्यामुळे आम्ही पोलिसांकडे, अमरावती SP साहेबांकडे कंप्लेंट केली आहे, परतवाडा पोलीस स्टेशनलाही कंप्लेंट केलेली आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की साहेबांनी सगळ्यांना बोलावलं होतं, मस्के साहेबांनी, परतवाड्याचे ठाणेदार, आणि त्यांनी गेल्या 3 तारखेला म्हणजे जानेवारीला सर्व परवानाधारक बिना परवानाधारकांना बोलावलं आणि सर्वांसमोर समक्ष त्यांनी सांगितलं की ज्यांच्याजवळ परवाने असतील आणि तेही वैध परवाने असतील त्यांनीच फक्त या ठिकाणी जावं. आमच्याजवळ परवाने आहेत, आम्ही या ठिकाणी चाललो, परंतु आमच्या समोर ते खाली म्हणजे रिकाम्या बसेस समोर धावायला लावतात आणि आम्हाला नुकसान पोहोचवतात. आणि त्यामुळे काय होऊन राहिलं की आमचा जो प्रवासी कर आहे तो महाराष्ट्राला महसूल कमी पोहोचून राहिला थोडासा. त्यामुळे अशा अवैध प्रवासी वाहतूक ज्या आहेत त्या बंद झाल्या पाहिजेत अशी आमची अपेक्षा आहे.
गोट अशी होत आहे की तुमच्या ज्या ट्रॅव्हल्स तुमच्या ज्या काही चालतात, जे परवाने आहेत तुमचे अमरावती ते बैतूल किंवा अमरावती ते खंडवा असे परवाने असून तुम्ही परतवाडा ते अमरावती याच टप्प्यात जास्त फेऱ्या मारत आहे असं तुमच्या एजन्सीवर सध्या आरोप होऊन राहिला.
काही बसेस ज्या आहेत तुम्हाला आम्ही सांगतो की आमच्या बसेस ज्या आहेत त्या खंडव्यावरून येतात, काही बसेस आमच्या इकडून येतात, बैतूलवरून आणि आम्ही या परवाना प्राप्त बसेसचे जाणे आणि येणे एवढा आमच्याकडे परवाना आहे. आणि आपण जो आरोप करताय तो धादांत खोटा आहे, कारण समोरचा जो व्यक्ती आहे त्याच्याजवळ कोणत्याही प्रकारचा परवाना नसून सुद्धा तो दिवसाला 3-3 फेऱ्या मारतो आणि जेणेकरून त्याच्यात 6 बसेस या ठिकाणी चालतात, त्या 6ही बसेसला परवाना नाही आहे. महसुलाचं तो जबरदस्त नुकसान करतो आहे. अचलपूर हे जे आहे स्थानक, आमच्या RTOनी गाड्या चेक केल्या, त्यांच्याही ते लक्षात आलेलं आहे पूर्ण की समोरचा व्यक्ती हा जाणून बुजून खोटे आरोप करतो आहे. आम्ही पण त्या संबंधात कंप्लेंट दिलेली आहे की सदरू व्यक्तीजवळ कोणताही परवाना नसताना तो या ठिकाणी वाहतूक करून कोट्यावधी रुपयाचं महसूलचं महाराष्ट्र राज्याचं नुकसान करत आहे.
तर मला एक सांगा, तुमच्याजवळ आजच्या तारखेत गाड्या किती आहेत आणि तुमच्या टोटल गाडीचे म्हणजे टेम्पररी परमिट आणि परमनंट परमिट दोन्ही आहेत काय?
आमच्याजवळ पक्के परवाने जे आहेत 2030 पर्यंत असे 8 परवाने आहेत आणि ते आम्ही सर्व व्यक्तींनी आम्हाला 2-3 वेळा ते मागितले आणि त्यांचेही काही इथे एजंट जे लोक आहेत त्या लोकांनी पण मागितले, पण आम्ही त्या लोकांना देणार नाही, कारण त्यांना कोणतीही अथॉरिटी नाही. एक तर RTOनी आमचे परवाने पाहत किंवा इथले ठाणेदारांनी पाहत किंवा या ठिकाणी जे कॉन्स्टेबल असतात त्यांना आम्ही दाखवतो. त्यांचं समाधान झाल्याशिवाय आमची गाडी पुढे गेली नाही, त्यांचं आम्हाला कोऑपरेशन आहे. परंतु या ठिकाणी आमच्या अशा लक्षात आलं आहे की जे अवैध प्रवासी वाहतूक करतात त्या लोकांचे या ठिकाणी येऊन त्या लोकांना म्हणणे पोलीस कॉन्स्टेबलला किंवा याला की बा साहेब वो गाडी को परवाना नाही, वो गाडी को परवाना नाही, धावत जाऊन व्हिडिओ काढणे आणि काही पत्रकारांना म्हणजे जे पत्रकारच नाहीत आमच्या दृष्टीने अशा लोकांना घेऊन आमच्या बसच्या आतमध्ये चढणे, आम्हाला कंडक्टरला बा परवाने जबरदस्तीने मागणे असे काही प्रकार करतात. तर हे प्रकार ताबडतोबीने बंद झाले पाहिजेत आणि अशा तथाकथित पत्रकार जे आहेत त्यांच्यावर ताबडतोबीने कारवाई झाली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे की ज्यांच्याजवळ कोणतेही परवाने नाही आहेत अशा काही व्यक्तींचे एजंट लोक या ठिकाणी येतात, त्यांच्यावर 149ची कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
का प्रवीण भाऊ, ते मागच्या महिन्यात 10 ते 10-12 काहीतरी तारीखचं मला आठवून राहिलं ना, का तांडव काय झाला होता राजे, त्याच्यावरही काम करणार त्याला पोट भाकर असतं बाबा.
आपलं म्हणणं एकदम बरोबर आहे. आमची बस जी आहे अमरावती ते भांडूम, भांडूम येणारी गाडी इकडे थोडंसं फेल झाली असल्यामुळे आम्ही या ठिकाणी एक गाडी उभी केली होती आणि त्यात प्रवासी बसून ती गाडी तोपर्यंत ते चक्का ब्रेक फेल झाले होते त्याचे, तर ते ब्रेक फेल दुरुस्त करून त्या गाडीत आम्ही प्रवासी वर्ग करणार होतो. परंतु या ठिकाणी जय बजरंगचे मालक आणि म्हणजे दिनेश बोंडे, राजेश बोंडे आणि दुसरे त्यांचे बंधू हे लोक आले आणि त्यांच्यासोबत त्यांचे 25 ते 30 हिंदू मुस्लिम लोक आले. रमजानचा महिना होता 10 तारखेचा, त्यांनी 10 मार्चची गोष्ट आहे, त्यांनी त्या ठिकाणी आमची या बस स्टँडच्या 200 मीटरच्या अंतरावर आमची ती बस थांबवली आणि एकदम राडा केला. परंतु मी त्या ठिकाणी कोणतीही कारवाई केली नाही, कारण मलाही माहीत होतं की रमजान महिना चालू आहे, विनाकारण आपण कारवाई केली तर जास्तीचं काम होऊन बसेल, म्हणून आम्ही शांत राहिलो. पोलीस स्टेशनला सांगितलं, पोलीस आले त्यावेळेस, परंतु तो राडा खतम होऊन गेला होता. परंतु बा या ठिकाणी काम करणारे जे व्यक्ती आहेत हिंदू मुस्लिम समाजाचे, आजपर्यंत आम्ही एकोप्यानं राहत आलो, कारण गेल्या 40 वर्षापासून मी या लोकांसोबत काम करतो आहे आणि आम्ही एकोप्याने या ठिकाणी राहतो आहे. परंतु बसस्थानक परिसराची शांतता सुव्यवस्था भंग करण्याकरता हे बोंडे बंधू जबरदस्त आहे, जबाबदार आहे. त्यांनी अशी कारवाई करायला नाही पाहिजे. त्यांना असं वाटत असेल की आम्ही बिना परवाना आहे, तर त्यांची तक्रार त्यांनी परतवाडा पोलीस स्टेशनला, अमरावती पोलीस स्टेशनला बोलवून पोलिसांमार्फत कारवाई करायला पाहिजे होती.
तर पहिल्यांदा मी प्रतिक्रिया घेतली जय श्रीराम कंपनीचे समन्वयक प्रवीण भाऊ तोंडगावकर. आता माझ्यासोबत आहेत टिल्लूभाऊ शर्मा, जे जय बजरंगचे समन्वयक आहेत. टिल्लूभाऊ, त्या प्रवीण भाऊ डायरेक्ट सांगितलं की आमच्या जितक्या गाड्या चालू आहेत म्हणते ह्या टोटलच्या टोटल परमिशन चालू आहेत, तुमच्या गाड्याची परमिशन नाही तरी तुम्ही बिना परमिशनच्या गाड्या लांबून राहिले, हे चुकीचं नाही का तुमचं? दादागिरी झाली तुमची इथं.
बरोबर आहे. त्यांच्याजवळ कोणता परमिशन आहे? त्यांच्याजवळ जे परमिशन आहे, परमिट आहे, जे आहे परवाना वगैरे, ते सकाळी 11 वाजून 15 मिनिटांना पहिला परमिट आहे. त्याच्यानंतर दुसरा परमिट 12:15 वाजताचा आहे. त्याच्यानंतर एक 13 वाजून 15 मिनिटांना आहे, 14 वाजून 15 मिनिटांना आहे, त्याच्यानंतर 15 वाजून 25 मिनिटांना परमिट आहे. परवाना जायचा इथून अमरावतीले.
म्हणजे किती किती?
5 परवाने आहेत त्यांच्याजवळ.
हा
ते 6, 8, 10 कसे दाखवून राहिले ते आम्हाला माहित आहे.
हा
जसे त्यांनी 12 सांगितलेले आहे तर हे 5 आहे जे जायचा टाइम आहे, आणि तिथून परत आले तर इथे जे टाइम याचा आहे तोच परवाना डबल दाखवतात की हा आमचा जायचा आहे म्हणून.
हा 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 हम्म हम्म
असं नसते ना. 5 टायमिंग आहे, 5 टायमिंग चालवा.
हम्म
तुम्ही म्हणता आमच्याजवळ 12 आहे, 14 आहे, हे आहे, आणि त्यानंतर कोणते परमिट असे आहे की जे काउंटर साईन नाही आहे.
हम्म
त्यानंतर एक की दोन गाड्या अशी आहे ज्याला ग्वालियर परमिट, ग्वालियर ITO न स्टे टाकलेला आहे.
हम्म
तर तो स्टे असल्यानंतरही तिकडे चालली नाही गाडी MP मध्ये, ते महाराष्ट्रामध्ये फिरून राहिली.
हम्म
आणि त्यानंतर जे परमिट आहे त्यांचे, तर MP passing गाड्या आहे जेवढ्या आहे त्यामध्ये एक दोन गाड्या महाराष्ट्र आहे, MH 27 वगैरे आहे.
हम्म हम्म.
तर जे MP passing गाड्या आहे तर ते परतवाडा अमरावती, परतवाडा अमरावती जे परमिट चालून राहिले तर ते 2 पॉईंटवर चालून राहिले गाड्या.
नाही नाही, त्याच्या MP passing आहेत, तुमच्याही गुजरात पासिंगच्या गाड्या आहेत ना?
मला इच्छा आहे ना, त्यांची जे गाड्या आहे परमिट तर ते MPच्या नावानं आहे ना.
हा
त्यांचे परमिट जे उचलले गेलेले आहे ते MP मधून उचलले गेलेले आहे, महाराष्ट्रामधून नाही उचलले गेलेले आहे.
हम्म हा
तर जे MP मधले परमिट आहे तर MP तून महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये गाडी कधी चालवत असाल तर ते 2 पॉईंट मध्ये गाडी येते, ते तुम्हाला माहित असाल.
हम्म
तर 2 पॉईंट मध्ये मग ITO म्हणा या प्रशासन म्हणा त्याच्यावर कारवाई काऊन नाही करून राहिलं? त्यांचे जे परमिट आहे 5, आणि सकाळी 7 वाजतापासून त्यांच्या गाडी धावतात रोडवर.
हम्म हा
तर 7 वाजतापासून जे धावते तर प्रत्येक 15 मिनिटांना गाडी निघून आली, 15 मिनिटं 20 मिनिटं म्हणा. तर 5 परमिट असल्यानंतर दिवसभरातून ते 3 किंवा 4 ट्रिपा मारून राहिले.
नाही नाही, तुमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला फक्त 5 ट्रिपची त्याला परमिशन आहे <clears throat> आणि त्या 5 ट्रिपच्या भरोश्यावर यायचं लागे मुळणं मारणं चालू आहे.
हा, मूळ माझं चालू आहे, इच्छा इथं इच्छा इथं ते फिरून राहिले.
हा
जसं खंडवा नागपूर टायमिंग आहे तर ते ना खंडवा चालली ना धारणी चालली, परतवाडा अमरावती, परतवाडा अमरावती चालून राहिली.
हा
तर मग खंडवा नागपूर जे आहे तर ते खंडवाहून निघून नागपूर काहून नाही चालली बाबा गाडी? ते ते सहनिकष करा ना तुम्ही.
हा नाही नाही, गोष्ट तुम्ही आता सांगितलं त्याचं घरानं बाजूला महापुढे सरकार, पण तुमच्या गाडीजवळ परमिशनच नाही ना. तुमच्या गाड्या विदाऊट परमिट त्या ठिकाणी धावतील तर लोकांचं कमी जास्त आलं तर वाली कोण?
नाही नाही, आमच्या जवळ टीपी परमिट आहे. असं नाही आहे की परवाना नाही आहे आणि परमिट नाही आम्ही गाडी नाही धावू शकत. आमच्या जवळ टीपी परमिट आहे, आम्ही टीपी परमिटवर गाडी चालवून राहिलो. त्यांच्याजवळ टप्पा परवाना आहे. परमिट आमच्या जवळही आहे, परमिट त्यांच्या जवळही आहे. आम्हाला जे परमिट आहे ते आमचा टप्पा परवाना नसताना आम्ही इथून नेऊन अकोला म्हणा, अमरावती म्हणा, नागपूर म्हणा, आम्ही डायरेक्ट सोडू शकतो. स्पेशल परमिट आहे. जसं जे परतवाडा अमरावती परवाना परमिट चालू आहे, फक्त परतवाडा अमरावतीवरच परमिट आहे काय, बाकी रोडवर काहीच नाही आहे काय? यवतमाळ अमरावती चालते त्या रोडवर परमिट नाही, काही नाही, सगळ्या गाड्या धावून राहिले. याच रोडवर सगळं काही आलं काय? आणि जे काही आलेलं आहे तर जे काही तमाशे चालू आहे सध्या ते राजकारणी तमाशे चालू आहे. लोक म्हणतात की आम्ही सीएमचे नातेवाईक आहो, आम्ही सीएमचे हे आहो, आम्ही ते आहो, आमचीच गाड्या चालणार आहे, तुमची गाड्या चालणार नाही, असं नाही तसं नाही. त्यानंतर कोणत्या प्रशासनाची ताकद आहे की डेप्टी सीएमची गोष्ट कापून टाकन म्हणून? असं नसते ना. डेप्टी सीएम म्हणा या गृहमंत्री म्हणा, ते फक्त एका पक्षाचा आहे काय की जनतेचा आहे तो, हे आम्हाला कळून नाही राहिलं ना. जे काही होऊन राहिलं फक्त जे भाजपचे लोक आहे त्यांचं सगळं काही आणि बाकीचे जे पक्ष आहे त्यांचं काहीच नाही. असं चालू आहे सगळं काही इथं. तर असं कोण भावा आम्हालाच त्रास काऊन? त्यानंतर जे 149 म्हटलं लावा एजंटवर, तर विषय असा आहे की 149 नाही, 110 117 लावा. माया म्हणणं डायरेक्ट आहे, काऊन की जे इथं आरोड ओरड होते, जे तमाशे होतात, तर फक्त एका पक्षाकडून नाही होत, दोन्ही पक्षाकडून होते. दोन्ही पक्षाला उचला, आतमध्ये टाका, गुन्हा दाखल करा, विषय संपवा. आणि त्यानंतर जेव्हा इथं चव्हाण साहेब होते तेव्हा काय काय स्लीपर गाड्या जे 12-12 मीटरची आहे ते इथं लागत नव्हती. तर स्लीपर गाड्या जशा अमरावतीमध्ये बाहेर ठिकाण दिलेलं आहे welcome पॉईंटवर, तर स्लीपर गाड्या अमरावती बस स्टँडवर येत नाही, तर तसं आम्हाला स्लीपर गाड्या इथं नाही पाहिजे. स्लीपर गाड्याला जसा पुन्हा गाड्या चालू आहे तर अंजनगाव स्टँडच्या तिकडे त्यांना पॉईंट देण्यात आहे बुवा. बस स्टँडवर 12 मीटरची गाड्या असतात, एक लाईन पूर्ण गाड्या लागतात इथं. कधी कमी जास्त झालं तर कोण जिम्मेदार राहणार इथं? तर सर्वात पहिले स्लीपरही बंद करा. जे 5 परमिट आहेत फक्त 5च परमिट चालवा, तुम्हाला चालवायचं आहे जे टायमिंग आहे त्याच टायमिंगवर चालवा. सकाळी 7 वाजतापासून जे चालतात ते सगळं बंद करा, सकाळी 7 पासून संध्याकाळी 8 पर्यंत. तर कोणत्या गाडीला परवाने नाही आहे, पण 5 गाड्या आहेत तर 5च्या जागी यांचे 10 गाड्या चालू आहे, 12 गाड्या चालू आहेत, कसे चालू आहे हे सगळे बंद करा म्हणा. नियमानं चालवायचं आहे तर फक्त कडक नियमानं चालवा म्हणा गाड्या.
सुरुवातले म्या तुम्हाला जय जय श्रीरामचे समन्वयक प्रवीण भाऊ तोंडगावकर याची भूमिका ऐकवली. आता जय बजरंगचे समन्वयक टिल्लू भाऊ शर्मा याची भूमिका ऐकवली. त्याचं असं म्हणणं आहे, माझं टोटलच्या टोटल परमिशन आहे, म्हणजे परवाने आहे. याचं म्हणणं आहे याच्याजवळ फक्त पाच का सहाच परवाने आहेत. आता हे परवाने की तुमच्या माझ्यासारख्या माणसाला समजत नाही. आरटीओ झोपी गेला काय? आरटीओच्या ज्या माणसाले प्रॉपर परवाना काय असते, त्याचा टप्पा परवाना आहे का त्याचा कॉन्ट्रॅक्ट परवाना आहे, याचा अभ्यास करणारा माणूस 2-4 दिवस परतवाडा अमरावती स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्गावर बसवा आणि यायचे कागद तपासा, म्हणजे खरं दूध का दूध पाणी का पाणी. नाही तर एखाद दिवशी या बस स्टँडवर होणार आहे एखाद्याची हानी. बातमी जशीच्या तशी Gavran 90 वर.